S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पैसे वाटपाच्या कारणावरून सिडकोमध्ये दोन गट आमनेसामने, एकावर चॉपरने हल्ला, बंदुकीतून फायरिंग गेल्याची चर्चा. सविस्तर वृत्त असे, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिडको परिसरात पैसे वाटप केल्याच्या कारणावरून दोन गट आमनेसामने भिडले आहे. यात बंदुकीतून फायरिंग केल्याची चर्चा देखील सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजपा नेत्या पंकजा मुंडे या देखील अंबड पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्या होत्या. बघूया काय प्रकार आहे हा सविस्तर.
मध्ये नाशिकसारखं शहर ज्याच्यामध्ये एक अ, प्रतिष्ठा आहे नाशिकला, आणि अशा प्रकारे निवडणुकीमध्ये होणं आणि एक महिला आमदार लढत असताना, एक महिला नेता लढत असताना अशा प्रकारच्या गोष्टी होणं हे चुकीचं आहे. माझ्या कार्यकर्त्यावर झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करते आणि पोलिसांना विनंती केली की त्याची चौकशी करावी आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे.
नाही रे, फ्रेममध्ये तो एवढं काय नसतं, नाही करतो.
त्यांच्या प्राण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर दाखल करावे अशी आम्ही मागणी केली.
एक गोळीबार पण झाला असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं
आता
किंवा बंदुकीचा वापर
आहे आणि
त्यांचं
झाला, रिव्हॉल्व्हरचा वापर करून.
शिवाय शिवाय बाहेर जे लोक होती ती बाहेरची होती, इथली नव्हती असं देखील म्हणणं आहे.
त्यांचं सगळं ते म्हणणं आहे, पण ते रेकॉर्डवर घेतील पोलीस. मी त्याच्यावर आता भाष्य करणं योग्य नाही आणि त्यांचं ते म्हणणं आहे, त्यांनी ते मला सांगितलं ते योग्य योग्यच. त्यांनी जे मला सांगितलं ते आपण जे बोलताय तेच योग्य आहे. परंतु अं, हे फार गंभीर गोष्ट आहे, अशा प्रकारे नाही झालं पाहिजे. जे लोक वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये तडीपार आहेत, मोकामध्ये आहेत, असे लोक जर येऊन इलेक्शनमध्ये हस्तक्षेप करत असतील आणि एक महिला उमेदवार लढत असताना अशा प्रकारे तिच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करत असेल तर कशी एखादी महिला उभी राहील? तर हे चुकीचं आहे, याचा मी निषेधही करते आणि तात्काळ चौकशी करून कोण संशयित आहेत आणि कोण ज्यांनी केलंय त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी.
पोलिसांकडून आपल्याला काही आश्वासन देण्यात आलेलं आहे?
नाशिक शहरातली ही दुसरी घटना.
हो, नक्कीच पोलिसांचं आश्वासन आहे की ते तात्काळ कारवाई करतील.
शुभम, थोडंसं तिकडे
नाशिक शहरातली ही दुसरी घटना आहे सेम याच पद्धतीनं स्लिप वाटण्याच्या वर. एकूण स्लिप वाटले जाते, पैसे वाटण्याचे जे प्रकार होत आहेत त्यावर अंकुश ठेवला जात नाही असं दिसून येत आहे. एकूण प्रशासन कमी पडतं निवडणूक.
हे नाही, मला असं वाटतं की निवडणुकीमध्ये अशा घटना घडत असतात आणि त्या अत्यंत चुकीच्या आहेत की अशा प्रकारचे एक तर मसल आणि मनी पॉवरच्या जीवावर लोक निवडणूक लढायला जातात आणि ते अत्यंत चुकीचं आहे. आता एक चांगल्या मेरिटचा व्यक्ती, चांगलं काम करणारा व्यक्ती जर काम करत असेल तर अशा पद्धतीने मसल आणि मनी पॉवर पडून राजकारणामध्ये परत ऍक्टिव्हेट झाली तर या महाराष्ट्राला अ, हे चांगलं चित्र आहे.
नाही, पण ताई, निवडणूक आयोगाचं जे पथक आहे, भरारी पथक, ते बॅगा तपासण्यामध्येच ते
ते मागच्या काही दिवसांपासून फक्त
घे, खाली घे ना शुभम.
व्यस्त आहे आणि या ठिकाणी अशी घटना होते, काय वाटतंय तुम्हाला?
शुभम, खाली घे थोडा.
मी पण त्यांना पण आवाहन करेन की आपण याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, कारण शेवटी आमच्या हेलिकॉप्टरमध्ये बॅगा तपासल्या ठीक आहे, तेही त्यांचं कर्तव्य आणि ते योग्यच आहे, आम्ही त्याला सहकार्यच करतोय. पण कोणी स्वतः जा- जाहीर सभेला आचारसंहितेमध्ये जात असताना ऍक्च्युअली कोणी असं काही बॅग घेऊन पैसे घेऊन जातं असं होत नाही. त्यामुळे जिथे खरंच त्याच्यामुळे लक्ष दुसरीकडे जाऊ नये, नक्कीच तेही तपासलंच पाहिजे. जास्त यंत्रणा घेऊन अशा गोष्टींवर नक्कीच हे करायला पाहिजे.
मागच्या काही दिवसांपासून ते नाशिकच नाही, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात अशा पद्धतीच्या हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहेत. अ, प्रियताई काल नाशिकमध्ये होते. हे सगळं गृहमंत्र्याचं फेल्युअर आहे अशा पद्धतीचा गंभीर आरोप.
आणि आता आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर हल्ला झालाय, त्यांच्या महा महाविकास आघाडीच्या लोकांनी केलाय. आता याच्यामध्ये आता आचारसंहिता चालू आहे, गृहमंत्र्याचं फेल्युअर असं म्हणणं चुकीचं आहे. नक्की याच्यावर न्याय मिळतील ते.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.